आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठवाड्यासह विदर्भात भूकंपाचे धक्के, चार पाच रिश्टर स्केलची नोंद. मराठवाड्यासह विदर्भात आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यासह वाशिम जिल्ह्यात सात वाजून पंधरा मिनिटाने भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहेत. भूकंपाचे धक्के जाणवताच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. परंतु नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. कळमनुरी या वसमत तालुक्यात नेहमीच जमिनीतून गूढ आवाज येत असतात. या भूकंपाची चार पाच रिश्टर स्केलची नोंद झाल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाने दिली आहे. अचानक झालेल्या भूकंपाने घरातील भाड्याची पडझड होऊ लागल्याने नागरिक चांगलेच भयभीत झाले व घराबाहेर पडले होते. दरम्यान प्रशासनाने नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे. हिंगोली जिल्ह्यात अनेकदा भूकंपाचे धक्के बसले असून आतापर्यंतचा हा सर्वात मोठा भूकंप आहे. गोरेगाव, सुरजखेडा, माझोड, कडोळी यासह अनेक गावातील मातीच्या घराची भूकंपाने पडझड झाली आहे, तर काही भिंतीला तडे देखील गेले आहेत. परंतु या भूकंपामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. पाच रिश्टर स्केलची नोंद.